कुरुंदवाड शहर हद्दीतील जैन सांस्कृतिक हॉल लगत असलेल्या सई सावली हॉटेलसमोर मद्यधुंद तरुणांनी महावितरणचा बोर्ड असलेली बोलेरो पिकअप चालवत जेवण करून हॉटेलबाहेर आलेल्या एका कुटुंबाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. प्रसंगावधान राखून संबंधित कुटुंब बाजूला झाल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान ही घटना घडल्यानंतर परिसरातील नागरिकांनी गाडीतील दोन मद्यधुंद अवस्थेत असलेल्या युवकांना चोप दिला व गाडीच्या मागे बसलेले तिघेजण पळून गेले. या घटनेची दखल घेत कुरुंदवाड पोलीस ठाण्यात राहुल देवमार ढोरे, वय 22, याच्यावर दारू पिऊन भरधाव गाडी चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्ञानदेव सानप यांनी दिली होती. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कुरुंदवाड येथील जैन सांस्कृतिक लगत असलेल्या सई सावली हॉटेलसमोरून महावितरणचा बोर्ड लावलेली बोलेरो पिकअप काही तरुणांनी बेफाम चालवत रस्ता ओव्हरटेक करण्याच्या नादात समोर थांबलेल्या एका फॅमिलीच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. सदरची घटना लक्षात येताच कुटुंबाने प्रसंगावधान राखल्यानं सर्वांचा जीव वाचला. ही घटना घडताच घटनास्थळी गर्दी झाली आणि बोलेरो पिकअपमध्ये असलेल्या मद्यधुंद दोन तरुणांना चांगला चोप दिला. नागरिक चोप देत असल्याचं समजताच मागे बसलेल्या तीन तरुणांनी तिथून पळ काढला. याबाबत अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विवेक करडे करतायत.